प्रत्येक माणसाला बुद्धी आहे, पण ती आपल्या आपल्या मार्गाने अनेक मार्ग, वेगळे वेगळे मार्ग तयार करते आपलं मन आणि त्या मार्गाला जातो. परंतु संतांनी सांगितलं की तसं न करताना संत ज्या मार्गाने गेले त्या मार्गानेच आपल्याला जावं लागेल. संतांनी आपल्याला मार्ग ठरवून दिलेला आहे, कारण ते संत इहलोकातून परलोकात निघून गेले. पाठी येणे महर्षी आले, साधकाचे सिद्ध झाले. म्हणजे याच्या आधी जे जे ऋषी महर्षी मुनी आले, मोठे मोठे महात्मे आले, ते साधक होते. त्यांनी गुरु केला आणि साधक तत्वावर ते काही काळाकरता रूढ आरूढ झाले. साधक म्हणून ते काही काळाकरता गुरूंच्या आधिपत्याखाली त्यांनी काय केलं तर त्याने ध्यान केलं, सर्व ग्रंथांचं वाचन केलं, गुरुच्या आद्य आधिपत्याखाली राहिले आणि मग त्यांची प्रेरणा जागृत झाल्यानंतर, प्रज्ञा जागृत झाल्यानंतर मग ते संत या पदाला आले. पाठी येणे महर्षी आले, साधकाचे सिद्ध झाले. साधक होते. प्रत्येक संत जे निर्माण झाले ते साधक होते. तुकोबाराय साधक होता, कोणाचा? बाबाजी चैतन्यांचा. ज्ञानोबाराय साधक होते, कोणाचे? निवृत्तीनाथांचे. नामदेवराय साधक होते, कोणाचे? विसोबा खेचरांचे. असे प्रत्येक पाठी येणे महर्षी आले, साधकाचे सिद्ध झाले. साधक या अवस्थेला आपण सध्या आपण प्रत्येक माणूस आपला जो साधक आहे तो ह्या साधक अवस्थेला आहे. प्रत्येक ऐकणारा, श्रवण भक्ती करणारा साधक अवस्थेला आहे. पण साधकाचा सिद्ध होतो, साधकाचाच सिद्ध होतो, पण कसा? तर हे सगळे ग्रंथांचं वाचन, ध्यान करणं, गुरुने सांगितलेल्या आज्ञेमध्ये थांबणं, सद्गुरू आज्ञा प्रमाणान प्रमाण सद्गुरू आज्ञा प्रमाण सद्गुरूच्या आज्ञेमध्ये जो थांबला आणि सद्गुरूंनी सांगितलेल्याप्रमाणे गुरूंच्या प्रमाणे जर त्याची बुद्धिमत्ता वाढली, त्याची बुद्धी एका आत्मतत्वाकडे आली तर साधकाचा सिद्ध होतो. आणि जर त्या साधकाची बुद्धी जर साधकाची बुद्धी जर संतांच्या प्रमाणे झाली नाही तर मग साधकाचा सिद्ध न होताना बद्ध होऊन जातो. म्हणून बद्ध न होता सिद्ध व्हा. आपल्याकडे असलेली बद्धता ही आपल्याला काय करते तर त्या ज्ञानाकडं जायला, ज्ञानाच्या दिशेला जायला, ज्ञानाचं अवलोकन करायला, ज्ञानाचं ग्रहण करण्यासाठी आपल्याला आडवी येणारी आपली बुद् बुद्धिमत्ता म्हणजे कुठली, तर देहबुद्धी आपल्याला आडवी येते. आणि ही देहबुद्धी घालवण्यासाठी संतांची सातत्याने संगत करायला पाहिजे, संतांचे विचार सातत्याने घ्यायला पाहिजे.
म्हणून संत वचन हृदय धरी, संतांनी दिलेले वचन हृदयामध्ये आपल्याला धरून ठेवता यायला पाहिजे. संत वचन हृदय धरी तोच मोक्षाचा अधिकारी, आणि तोच मोक्षाला जाऊ शकतो. मोक्ष का आपल्या हातात आहे का? सद्गुरू वचन आपल्या हृदयामध्ये आपण धरला तर मोक्ष आपल्या हातात आहे. म्हणून सद्गुरू वचन हृदय धरी तोच मोक्षाचा अधिकारी. पण त्याच्या पुढच्या ओवीमध्ये संत रामदास सांगतात, परंतु श्रवण मनन केले चिकरी अति आदरे. काय सांगतात? श्रवण मनन केले चिकरी. श्रवण करा आणि नुसतं श्रवण करून इकडनं इकडून इकडनं ऐकून इकडं इकडून सोडून देणं असं नका करू. नली नळी फुंकली सोनारे आणि इकडून तिकडून गेले वारे, असं नको व्हायला बरं का. जे आपण ऐकतो ना ते आपल्या हृदयामध्ये आपल्याला साठवता यायला पाहिजे. श्रवण मनन, श्रवणाचं मनन व्हायला पाहिजे. श्रवण मनन केले चिकरी अति आदरे, श्रवणाचं मनन व्हायला पाहिजे आणि अति आदराने व्हायला पाहिजे. जसं आपण आपल्या घरामध्ये पाहुण्यांचा आदर करतो, त्यांना सगळ्या प्रकारचे ती चहा पाणी फळं बिळं सगळं आपण देतो की नाही, त्यांचा आपण आदर करतो आणि सन्मानाने त्यांना बसायला आपण देतो. तसं आपल्या अंतःकरणामध्ये श्रवणाला पण आपण श्रवण मनन केलं, श्रवणाला पण काय करायला पाहिजे, त्या मनामध्ये स्थान द्यायला पाहिजे. श्रवणाचं आसन मननाकडे यायला पाहिजे आणि श्रवणातूनच मनाची स्थिती शांत होते. श्रवणातून आपल्याला मनन करता येतो आणि मन काय करतं मग, चांगलं किंवा वाईट, खरं किंवा खोटं, पाप किंवा पुण्य, हे मन ठरवतो. आणि मग जे चांगलं आहे ते बुद्धीकडे ढकलून मोकळा होतं मन, आणि मग बुद्धी त्याचा निर्णय घेतो. आणि बुद्धीकडे सातत्याने चांगले विचार येत गेले ना तर बुद्धी काय करते, तर बुद्धी काय करते, तर बुद्धी त्याचं चैतन्य तत्वामध्ये रूपांतर करतं. आणि चैतन्य हेच आपलं ईश्वर आहे. चैतन्य हाच आपला ईश्वर आहे की जे सगळ्या ब्रह्मांडामध्ये, सगळ्या सृष्टीमध्ये जे चैतन्य नटलेलं आहे त्या चैतन्याच्या चैतन्याच्या शक्तीवर संपूर्ण सृष्टीची रचना झालेली आहे. आणि ते चैतन्य आपल्याला दिसत नाही, सृष्टी दिसते बरं का. जसं आपल्याला मन आपल्याला दिसत नाही, मनाकडे येणारे विचार दिसत नाही, पण मनाने केलेली कामं आपल्याला दिसतात बघा. तसं चैतन्य आपल्याला दिसत नाही, पण चैतन्यावर आलेली माया ती दिसते आपल्याला.
म्हणून ब्रह्म सर्व करी, माया माया सर्व करी, ब्रह्म काहीच न करी. सगळं करणारा माया करतो. बरं, ही माया काय करते? तर माया गुणांच्या माध्यमातून कार्य करते. आपला विषय काय आहे की गुण, रजगुण, तमगुण, सत्वगुण हे तीन गुण आहेत. आणि ह्या गुणांच्या माध्यमातून सर्व जे जे जेवढे जेवढे प्राणी मात्र आहेत, जेवढे जेवढे जीव आहेत, ते गुणांच्या माध्यमातून हे कार्य करत असतात. गुण नसतील तर कोणताच कार्य होणार नाही. म्हणून काय, अष्टधा प्रकृती. अष्टधा प्रकृती म्हणजे काय की पंचमहाभूते आणि तीन गुण आणि पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिये अशी मिळून अष्टधा प्रकृती. पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिये दहा झाले आणि पंचमहाभूते आणि त्रिगुण म्हणजे अठरा झाले. अशी अष्टधा प्रकृती गुणांच्या माध्यमातून गुणांच्या शक्तीनुसार कार्य करत असते. रजगुण आहे, तमगुण आहे, सत्वगुण आहे. म्हणून संत रामदासांनी लिहिले आहे की मुळी देह त्रिगुणाचा, प्रत्येकाचा देह तीन गुणांनी संपन्न आहे. तुम्ही इंडियामध्ये राहिले काय, इंडियाच्या बाहेर गेले काय, अजून कुठल्या दुसऱ्या कुठल्या प्रांतामध्ये गेले, अगदी इंटरनॅशनल लेवलला गेले तरी सगळीकडे तीनच गुण आहेत. प्रत्येक माणसाकडे गुण तीनच आहेत. मुळी देह त्रिगुणाचा, प्रत्येकाचा देह तीन गुणांनी संपन्न आहे. रज सत्वतमाचा, कोणते कोणते गुण आहेत? रजगुण आहे, सत्वगुण आहे, तमगुण आहे. पण त्यामध्ये सत्वाचा उत्तम गुण, सत्वाचा गुण सगळ्यात उत्तम सांगतात. आणि म्हणून सत्वगुण आहे भगवत भक्ती. सत्वगुण वाढला तर भगवंताची भक्ती आपल्याकडून होतो प्रत्येक माणसाकडनं. रजगुण आहे पुनरावृत्ती, रजगुण आपला वाढला तर आपल्याला परत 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 जन्माला यावं लागतं. का बरं जन्माला यावं लागतं आपल्याला? याचं एकमेव कारण काय असेल तर रजोगुण काय करतो, समजा आता रजो रज जो रजोगुणी माणूस असतो त्याला समजा आपण फॉर एक्झाम्पल आपण पकडूया की एखादा रजोगुणी माणूस आहे, त्याला दिवसाला पाच हजार इन्कम आहे, तर तो त्याच्यावर थांबत नाही बरं का. मग तो काय करतो, पाचाचे दहा कधी होतील, दिवसाला दहा हजार इन्कम कसा वाढेल आपला, दहाचे पंधरा हजार कसे होतील, पंधराचे वीस हजार कसे होतील, प्रत्येक दिवसाला बरं का. म्हणजे त्याचं काय होतो तर त्याचं रजोगुण वाढतच जातो. आणि रजोगुण वाढल्यामुळे त्याच्या मनामध्ये अनेक प्रकारचे विचार वाढतात की जे विचार या संसारामध्ये अडकवतात.
रजोगुण काय करतो? या संसारामधले विचार वाढवतो. त्याचा धंदा वाढला की दोनाचे चार, चाराचे आठ, एक धंदा वाढला की दुसरा, दुसरा वाढला की तिसरा, असे अनेक प्रकारचे काय करतो तो, तर उद्योगधंदे करतो आणि त्याच्यामध्येच तो अडकून राहतो. म्हणजे याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ त्याचा त्या त्याच्याकडे रजोगुण वाढतो. त्याच्याकडे काय वाढतो? रजोगुण वाढतो. म्हणजे त्याचा लोभ वाढतो. काय वाढतो? लोभ वाढत जातो. आणि लोभ वाढल्यामुळे, प्रत्येक माणसाला लोभ वाढल्यामुळे परत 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 माणसाला जन्म घ्यावा लागतो. आणि म्हणून रजोगुणे पुनरावृत्ती, रजोगुणातून माणसाला परत परत जन्माला यावा लागतो. आणि तमगुणे अधोगती. आणि तमगुण वाढला का माणसाची मादकता वाढतो, त्याला आळस जास्त आवडतो. आणि आळस वाढल्याने त्याचा काय होतो, त्याला तामसी आहार जास्त आवडतो, मादक पदार्थ आवडतात. मग तो त्याच्या आहारीच जातो आणि त्याच्या आहारी गेल्यामुळे त्याची बुद्धी काय होते, तर बुद्धी त्याची भ्रष्ट होते काही दिवसांनी. कारण मादक पदार्थ पिता पिता तो मादक पदार्थाशिवाय जगू शकत नाही असा होतो. काय काय बघा, काय काय बरेचसे असे मादक पदार्थ पिणारे माणसं लवकरच काय होतात, लवकरच आयुष्य संप संपतं त्यांचा. कारण त्यांच्याकडं त्यांच्याकडं काय होतो, तर तमगुण वाढतो. म्हणजे तमगुणातून खाण्याची इच्छा होते, पिण्याची इच्छा होते, अनेक प्रकारचे त्याला धंदे सुचतात. हा मग त्याच्यातून काय होतं, तमगुण अधोगती. म्हणून लक्षात घ्या प्रत्येकाने की हे तीन गुण आहेत. या तीन गुणातून आपल्याला रजगुण, तमगुण, सत्वगुण, पण ह्याच्याही पलीकडे जो शुद्ध सत्वगुण आहे आणि त्या शुद्ध सत्वगुणामध्ये जाण्याकरिता आपल्याला श्री गुरूंची आवश्यकता लागते. श्री गुरु आपण काय करायचा, या तिन्ही गुणांना बाद करून ज्याने या तिन्ही गुणांच्या पलीकडे जो गेलेला आहे, या तिन्ही गुणांच्या पलीकडं जो महात्मा गेलेला आहे, अशा महात्माच्या संगतीत मध्ये आपण राहिलो तर आपल्याला परमात्म्याची भेट ताबडतोब होतो. कारण गुणांच्या पलीकडे त्यांनी काय सांगितले, मी गुणातीत आहे. भगवंत गुणातीत म्हणजे गुणांच्या पलीकडे आहे, मनातीत आहे, मनाच्या पलीकडे आहे. आणि बाकी सगळे संसारी लोक मनावरच आहेत, त्या मनाचाच खेळ चालतो त्यांचा.
मनाच्याच खेळावर सगळं सगळं चाललेलं आहे जगामध्ये. म्हणून मनबुद्धी अगोचर न कळे तर्काचा विचार, उल्लेख परे उन पर या नाव ज्ञान. समर्थ रामदास सांगतात मनबुद्धी अगोचर, मनाच्या बुद्धीच्या मनाही मनालाही कळत नाही, बुद्धीलाही कळत नाही. ध्यानाला बसल्यावर आपण ध्यान करतो परमात्म्याचं, तर एवढं परमात्मा तत्व आपल्या अंगामध्ये बांधलं जातं की मनालाही कळत नाही. मन पण काय होतं, उन्मनी अवस्थ अवस्थेला जातो. बुद्धीच्याही पलीकडं बुद्धीलाही कळत नाही. मनबुद्धी अगोचर न कळे तर्काचा विचार, तर्क पण त्याचं त्याचं काम करत नाही. उल्लेख परे हुन पर या नाव ज्ञान, परेच्या पलीकडं आपल्याला गेल्यानंतर आपल्या सगळ्या वाण्या बंद आहेत. या चारी तिन्ही वाण्यांच्या परापश्यंती मध्यमा वैखरी चारी वाण्यांच्या पलीकडं गेल्यानंतर आपल्याकडं कुठलेच गुण नाही. त्यावेळेला आपल्याला परमात्म्याची प्राप्ती आहे. परमात्म्याची प्राप्ती कधी आहे? गुणातीत आहे परमात्मा, गुणाच्या पलीकडे आहे. गुणाच्या पलीकडे परमात्मा आहे. स्वाभाविक मायेचे स्फुरण प्रथम कार्य जे निर्माण, त्या नाव महतत्व जाण, सूत्रप्रधान ज्यासी म्हणती. महतत्व हे मायेचे स्वाभाविक स्फुरण आहे. महतत्व म्हणजे जी संपूर्ण माया जी आहे, माया ज्या ज्या गुण ज्या ज्या ह्याने बनलेले, ज्या ज्या तत्वांनी बनले ते महतत्व. महतत्व म्हणजे काय? माया ज्या तत्वांनी बनलेली, जेवढ्या सगळ्या आता जे कोणी पंचवीस तत्व, कोणी सव्वीस तत्व, कोणी अठ्ठावीस तत्व, या सगळ्यांनी बनलेली जी माया आहे त्याला महतत्व म्हणतात. महतत्व हे मायेचे स्वाभाविक स्फुरण. बघा, मायेपासून स्फुरण होतं म्हणजे मायाच हे सगळं काम सगळं काम करतं. ते तिचे पहिले कार्य आहे. मायेचे कार्य काय आहे तर तिचं स्वतंत्र अस्तित्व आहे. मायेचं स्वतंत्र स्फुरण आहे. सांख्यशास्त्रात त्याला प्रधान म्हणतात आणि सांख्यशास्त्रामध्ये मायेला प्रधान म्हणतात, कारण माया सर्व करी, ब्रह्म काहीच न करी. सर्व कार्य सर्व काही कार्य मायेचंच आहे. माया सर्व करी, ब्रह्म काहीच न करी. माया दिसे, ब्रह्म न दिसे. माया दिसते, ब्रह्म दिसत नाही. माया दिसे, ब्रह्म न दिसे. माया सर्व करी, ब्रह्म काहीच न करी. अशी मायेची काय स्थिती आहे. आणि म्हणून इथं काय सांगतात की म्हणून त्यांना प्रकृतीपेक्षा वेगळेपण नसून प्रकृती कार्यकारणात्मक आहे असे तत्ववेत्ते मानतात. या लागी प्रकृतीहून भिन्न याशी नये वेगळेपण. हे प्रकृती कार्य करणे अभिन्न तत्वविचक्षण मानिती.
म्हणून यांना प्रकृतीपेक्षा वेगळेपण नसून प्रकृती कार्यकारणात्मक आहे असे तत्ववेत्ते मानतात. म्हणून जे महतत्व जे आहे त्या महतत्वांना काय सांगतात की प्रकृतीपेक्षा वेगळी नाही, म्हणजे प्रकृती सगळं करत करते, प्रकृती कार्यकारणात्मक आहे असे तत्ववेत्ते मानतात. प्रकृती काय करते? कार्यकारणात्मक आहे, म्हणजे सगळं कारण कशामुळे होतं? त्या प्रकृतीतून होतं. ब्रह्म काहीच करत नाही, सर्व प्रकृतीच करतं असे तत्ववेत्ते मानतात. तत्ववेत्ते मानताना खरंच आहे ते की प्रकृतीच सगळं करतं. बघा ना, प्रकृतीमध्ये बदल होत जातो. आता आपलं शरीरच घ्या ना, आपण लहान असताना कसं टवटवीत होतो, अगदी केस वगैरे कसे गाल बिल गाल वगैरे असे गुबगुबीत होते, डोळे एकदम कसे होते, आकर्षक होते. पण जसा लहान जरा हळू मोठा झाला, आठ वर्ष झाला, दहा वर्ष झाला, बदल होत जातो प्रकृतीमध्ये. पण त्या प्रकृतीला चालवणारा परमात्मा आहे तसाच आहे, तो येत नाही आणि जात नाही. त्याच्यानंतर माणूस तारुण्यामध्ये येतो, त्याच्यानंतर मग हळूहळू चाळीस नंतर वय उतार वय होतो, मग प्रकृतीमध्ये केस पिकायला लागतात, दात पडायला सुरुवात होतो, दिसायला कमी होतो. मग त्याच्यानंतर संपूर्ण मा साठ वर्षानंतर माणसाच्या शरीराला सुरकुत्या पडतात. म्हणजे प्रकृती काय, प्रकृतीच बदलते, परमात्मा काहीही करत नाही, प्रकृती सगळं करते, प्रकृती सर्व करी, ब्रह्म काहीच न करी. या लागी प्रकृतीहून भिन्न यासी नये वेगळेपण. हे प्रकृती कार्यकरण अभिन्न तत्वविश्लेषण मानितो. अठ्ठावीस तत्वे पूर्वोक्त हे भगवंताचे निज मत. भगवंताचं मत काय आहे? हे अठ्ठावीस तत्वच आहेत. तेची अडीच श्लोकी सांगत संख्या संख्या तत्वार्थ निजबोधे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे अठ्ठावीस तत्वांचे भागवताची मते आहेत. याच्या आधी भागवतामध्ये सांगितलं की सगळं अठ्ठावीस तत्व आहेत. या तत्वामध्ये किती तत्व आहेत? अठ्ठावीस तत्व. तत्वांचे भगवंताचे मत आहे. म्हणजे भगवंत श्रीकृष्ण सांगतो की अठ्ठावीस तत्वांची प्रकृती आहे. ते पुढील काही श्लोकात श्रीकृष्ण स्पष्ट करतो. आणि पुढे दिलेले श्लोक आहेत त्याच्यामध्ये अठ्ठावीस तत्व कसे आहेत हे भगवंत स्पष्टीकरण देतो. थोडंसं बरं का, हे प्रव हे जे आम्ही तुम्हाला सांगतो हे थोडंसं समजायला कठीण आहे, पण हळूहळू आम्ही का तुम्हाला सांगतो की हे तत्वांचं विवरण आहे, हे सगळं आपल्याकडेच आहे. गोंधळ आपलाच आहे की आपल्याकडे असून आपल्याला कळत नाही. हे सगळं जो ठेवा आहे या प्रकृतीचा तो आहे कोणाकडे? आपल्याकडेच आहे, आपल्या आतमध्येच आहे. आपण त्याच्याच तत्वावर चालतो, ते तत्व घेऊनच आपण सगळं कार्य करतो. आपलं सर्व जीव जे आहे, जीव आणि शिव परमात्मा जो आहे, या सर्व तत्वामध्येच तो काय आहे कार्य करतो, तत्वाच्या माध्यमातूनच कार्य करतो.
पण त्याचीच आपल्याला ओळख नाही. आणि हे काय आहे तर हे आपण आपलं अभाग्य आहे. आपण अभागी आहोत. हे सगळं आपल्या शरीरामध्ये असून आपल्याला माहीत नाही, कारण आपल्याला गरजच लागत नाही काही. खाओ पिओ, मस्तपैकी राहो, हेच बघ काम उद्योगधंदा करा, खा प्या झोपा. पण ज्याच्या सत्तेवर, ज्या प्रकृतीच्या शक्तीवर आपण कार्य करतो, आणि म्हणून संत ते संतच आहेत. संतांना का बरं एवढा मूल्य का आलं संतांना? तर त्यांनी संपूर्ण ह्या शरीराचा अभ्यास केलेला आहे. प्रकृती पुरुष, शिवशक्ती, माया ब्रह्म या संपूर्ण तत्वांचा त्यांनी अभ्यास केला आणि म्हणून ते संत आहेत. आणि आपण काय करतो, फक्त पूजा पूजा करण्याच्या मागे लागलोय आपण. ही पूजा कर, ती पूजा कर, फुल व्हा, पानं व्हा, सगळं हेच चाललं आपलं आयुष्यभर. अरे पण जे आपण ज्याच्या सत्तेवर, ज्या सामुग्री आपल्याकडे आहे सगळी, अठ्ठावीस तत्वांची सामुग्री आहे, बेचाळीस तत्वांची सामुग्री आहे, ब्याऐंशी तत्वांची सामुग्री आपल्याकडे आहे, त्या सामुग्रीचीच आपल्याला ओळख नाही. आणि ती सामुग्री आपल्या शरीरामध्ये कसं कार्य करतं ह्याची आपल्याला अजिबात ओळख नाही. म्हणून आहे तरी परमसुगम, पण जनाशी झाला दुर्गम, का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे. संत रामदास सांगतात की आहे तरी परमसुगम. परमार्थ स्तवनमध्ये संत रामदास सांगतात आहे तरी परमसुगम, एकदम सोपा आहे. पर काय आहे परमार्थ एकदम सोपा आहे. परमार्थासारखी सोपी वस्तू नाही आहे, कारण आपणच ते आहोत, पण आपल्याला आपली ओळख नाही. आहे तरी परमसुगम, जनाशी झाला दुर्गम. लोकांना लोक लांब गेली आहे परमार्थापासून, लोकांना कळत नाही. का जयाचे चुकले वर्म, वर्म चुकलाय, परमात्म्याला प्राप्त करण्याचं वर्म चुकलेलं आहे, प्रत्येक जीवाचं वर्म चुकलेलं आहे. आणि म्हणून संत परंपरा सांगण्यासाठी आली. पण आपण कुठे काय घेतो त्यातलं काहीच घेत नाही आपण. आपण संतांची संगत करत नाही, आपण ग्रंथ वाचत नाही, संतांनी काय लिहिले ते आपण समजून घेत नाही. म्हणून संतांचे संगती जायला पाहिजे. संतांचे संगती मनोमार्गगती आकळावा श्रीपती येणे पंथे. संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर संतांच्या मनाप्रमाणे, संत सांगतील त्याप्रमाणे आपल्याला जावं लागेल, तरच आपल्याला ह्या परमार्थाचा अर्थ कळेल, अन्यथा आपल्याला अर्थ कळणार नाही. मग अर्थासाठी परमार्थ आहे.
परमार्थ अर्थासाठी आहे. आपल्या जीवनाला अर्थ का येत नाही? आपल्या प्रत्येक माणूस दुःखी का आहे? तर आपल्या जीवनाला जो अर्थ कळायला पाहिजे, जो संतांनी सांगितलेला अर्थ आहे, त्या अर्थाकडे आपण जातच नाही आणि त्यामुळे आपल्या जीवनाला अर्थच नाही. आपला जीवन निरर्थक झालेला आहे. का तर आपण श्रवण भक्ती करत नाही. प्रत्येक माणसाने श्रवण भक्ती करा आणि श्रवण भक्ती करता करता श्रवणाच्या माध्यमातूनच आपल्याला भगवंताची ओळख पटणार आहे. जया नाही श्रवण स्वार्थ तेथे कैसा परमार्थ, मागे केले तितुके व्यर्थ श्रवणविना. जे काय आपण आत्तापर्यंत जी काय भक्ती केली ती समर्थ रामदास सांगतात फुकट गेली सांगतात. का कसे सांगतात फुकट गेली? मागे केले तितुके व्यर्थ श्रवणे विना, श्रवण भक्तीशिवाय परमार्थाची ओळख होत नाही. जया नाही श्रवण स्वार्थ तेथे कैसा हो परमार्थ. ज्यांनी श्रवण भक्ती केली नाही त्यांनी परमार्थ केलाच नाही असं सांगतात. आणि म्हणून आम्ही तुमच्या मागे का लागलोय की प्रत्येकाने श्रवण भक्तीला या, सगळी कामं टाका आणि श्रवण भक्तीला या. बघा तुमच्या तुमच्या चेहऱ्यावर तेज किती येईल, तुमचं मन किती शक्तिशाली होईल, तुमचा परमार्थ किती म्हणजे किती तुमचा परमार्थ किती जलद गतीला होईल. ताबडतोब तुम्हाला विहंगम मार्ग घ्या. या विहंगम मार्गातून आपल्याला आपल्याला काय करता येतो तर त्या परमात्मा तत्वाशी एकरूप होता येतो आपल्याला. भगवंताची भेट होतं आपल्याला, परमात्म्याची भेट आपल्याला आतमध्ये आपली मिठी पडते. परमार्थ तत्वाची मिठी कुठे पडते? हृदयामध्ये पडते. पण त्यासाठी पडलेली मिठी समजण्यासाठी आपल्याला श्रवण भक्ती पाहिजे. नाहीतर मिठी पडली कधी आपल्याला कसं माहीत पडेल? एखाद्या माणसाची परमात्मा तत्वाची मिठी पडली हे सांगण्यासाठी त्याच्याकडे शब्द तर पाहिजे. सांगण्याला जे शब्द आहेत ते शब्द ते शब्द संतांकडे आहेत आणि म्हणून संतच देव आहेत. संत तेची देव, संत तेची देव निमित्त त्या प्रतिमा प्रतिमा निमित्ताला आहेत. संतच भगवंत आहे, संतच देव आहेत.